मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला काराला फ्राय दाखवणार आहे मैत्रिणींनो. त्यासाठी आपल्याला मी घेतलेत अर्धा किलो कारले. हे कारले मैत्रिणींनो असे गोल सर्कलमध्ये कापायचे आणि त्याच्यातलं मधलं बी हे काढून टाकायचं आणि मीठ लावून ठेवायचे. ह्याला आता लावून 15 मिनिट झालेत, 15 ते 20 मिनिट ठेवायचं. म्हणजे कारले आपण वॉश करून कट करून मधलं बी काढून त्याला मीठ लावून 15 ते 20 मिनिट ठेवायचं. आणि साहित्य लागणार आहे काळा मसाला, चिली पावडर, लसण, खोबऱ्याची पेस्ट, मीठ आणि हळद आणि शेंगदाण्याचं कूट आणि आपल्याला लागणारे तेल लागणार आहे मैत्रिणींनो. आधी तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल घातल्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला आता जिरे हे घालायचे, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घालायची आपल्याला. मैत्रिणींनो, मसाल्याच्या भाज्यांना नाही जिरे लसूण घातलं तरी जमतंय मैत्रिणींनो. जरी जिरे मोहरी तुम्ही अवॉइड केले तरी पण चालतंय, कारण आपण मसाल्यामध्ये जिरे हे घालतातच मैत्रिणींनो, त्याच्यामुळे मी टाकलं नाही. तुम्हाला जर टाकायचे असले तर तुम्ही टाकू शकतात. खोबरं ह्याची पेस्ट चांगली हे करून घ्यायची मैत्रिणींनो. आणि हे कारलं जे आपण मीठ लावून ठेवलंय ते वॉश करून घ्यायचं. आता 2-3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आणि पिळून घ्यायचं. आता हे पिळून चांगलं दोनदा तीनदा धुवायचं मैत्रिणींनो, पिळून घ्यायचं, ह्याच्यात टाकून द्यायचं. ह्याच्यामुळं कारल्यामध्ये जे कडवटपणा असतंय मैत्रिणींनो ते निघून जाण्यास मदत होती. चांगलं फ्राय करायचं हे तेलामध्ये, चांगलं भाजून घ्यायचं हे आपल्याला. टेस्टी खूप छान लागतंय मैत्रिणींनो. हे कारलं बिलकुल कडवट होत नाही, किंचितसं कडवट होत आहे, पण जे डायबेटिकचे पेशंट आहेत मैत्रिणींनो त्यांच्यासाठी खूप चांगले कारलं. जर तुम्ही 2-2 दिवसाला जर त्याचं जर तुम्ही आहारामध्ये जर सेवन केलं तर तुमची शुगर कंट्रोल व्हायला मदत होती मैत्रिणींनो. आणि गोळ्या औषधातून जाईपर्यंत असे जर म्हणजे कारलं असं तुम्ही घेतलं तर त्याचे साईड इफेक्ट नाहीत मैत्रिणींनो. आता हे भाजू द्यायचं चांगलं 10-5 मिनिट.
हे भाजलंय मैत्रिणींनो, आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे आणखी, जास्त पण तेल घालायचं नाही, किंचित. लई कोरडी बी नाही भाजी चांगली लागत. आता आपल्याला मैत्रिणींनो शेंगदाणे हे मीठ घालायचे, हळद घालायची, काळा मसाला आणि चिली पावडर घालायची. आणि लगेच मैत्रिणींनो आपल्याला कूट घालून घ्यायचंय. कूट ऑप्शनल आहे मैत्रिणींनो, तुम्हाला आवश्यक म्हणजे नसलं टाकायचं तर टाकून, हा म्हणजे नाही टाकलं तरी जमतंय. मी थोडंच टाकलंय. आता हे मैत्रिणींनो झाकून ठेवायचं 10 ते 15 मिनिट आणि मग आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर ठेवते मी झाकून. मैत्रिणींनो झालाय आपला काराला फ्राय. ही भाजी तुम्ही तोंडी लावायला करू शकतात मैत्रिणींनो दुसऱ्या भाजीसोबत, आणि अशी पण मैत्रिणींनो भाकरीसोबत छान लागते ही भाजी. तर मैत्रिणींनो नक्की करून बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.